विक्रम साळुंके दादांनी यशस्वीरित्या.
त्याने तो असतील गजरूचे प्राण, त्याने तो असतील गजरूचे प्राण. नका समजू तुम्ही या कार्याला लहान, नका समजू तुम्ही या कार्याला लहान, कारण रक्तदानासारखे दान नाही कोणतेच महान.
घाटकोपरच्या कामराजनगरमध्ये आज आपल्यासोबत शिवसेनेचे विभाग प्रमुख परमेश्वरजी कदम आहेत. कदमजी, काय सांगाल आजच्या ब्लड डोनेशनबद्दल? त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे यांना पालकमंत्रीपद दिलं, आपण काय शुभेच्छा द्याल?
सर्वप्रथम जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या वतीने आपल्या कामराजनगरमधील सर्व भक्तगणांनी या ठिकाणी हा रक्तदान शिबिराचा दरवर्षीप्रमाणे अतिशय भव्य असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दरवर्षी यांनी या कार्यक्रम आयोजित करण्यासाठी जी काही शक्य होईल ती मदत आपण पक्षाच्या वतीने करत असतो. शिवसेना पक्षाचे आपले शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिकवण दिली होती त्या तत्वाला अनुसरून अशा चांगल्या उपक्रमाला मदत करणं हे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आम्ही दरवर्षी करत असतो. यावर्षी देखील आम्ही यांना या रक्तदान शिबिरासाठी सहकार्य केलं. तसंच आपल्या अनेक शिवसैनिकांना शिवसैनिकांनी देखील या ठिकाणी रक्तदान केलेले आहे. मी देखील दरवर्षी वर्षातून चार वेळा रक्तदान कुठल्याही रक्तदान शिबिरात जाऊन रक्तदान करत असतो. तसंच या ठिकाणी देखील हे माझं तिसरं वर्ष मी सतत महाराजांच्या संस्थानासाठी रक्तदान केलेलं आहे. आणि याच प्रकारे सर्व समाज बांधवांनी रक्तदान करायला हवं, कारण आपल्या समाजामध्ये अनेक लोक असे आहेत की जे रक्तदान करू शकत नाहीत, पण रक्ताची गरज आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं. रक्तदान केल्यानंतर आपल्या शरीरातील रक्त पुन्हा चोवीस तासाच्या आत पुन्हा रक्त चं प्रमाण बरोबर होतं आणि लिक्विड क्वांटिटी बरोबर होते आणि एक महिन्याच्या आत जे रक्तातील कंटेन असतात ते देखील बरोबर होतात. त्यामुळे आपल्या शरीराला रक्तदान केल्यानंतर रक्त निर्माण करण्याची सवय देखील राहते, म्हणून रक्तदान करणं आपल्यासाठी आवश्यक आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे मुंबई शहराचे तसेच ठाणे जिल्ह्याचे देखील पालकमंत्री झालेले आहेत आणि त्यांच्याप्रमाणेच आपल्या पक्षातील शिवसेना पक्षातील नऊ जणांना पालकमंत्रीपद दिलेलं आहे. त्याबद्दल आपल्या पक्षाच्या वतीने आणि संपूर्ण राज्यातील शिवसैनिक आणि राज्यातील सर्व रहिवाशांच्या वतीने शिंदे साहेबांचं अभिनंदन करतो.
माननीय श्री कार्यसम्राट नगरसेवक परमेश्वरजी कदम साहेब या ठिकाणी रक्तदान करत आहेत. तरी संस्थानाच्या वतीने, जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार. तसेच या ठिकाणी ही सर्वस्व मदत, कोणत्याही प्रकारची मदत या साहेबांनी आम्हाला या ठिकाणी केलेली आहे. पासून म्हणा, संपूर्ण नियोजनापासून साहेबांनी आम्हाला खूप काही सहकार्य केलेले आहे.